संजय पाचंगे यांना आंदोलनापासून परावृत्त करावे असं शिक्रापूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक दीपरत्न गायकवाड यांनी सार्वजनिक बांधकाम प्रकल्प विभागाच्या कार्यकारी अभियंत्यांना पत्राद्वारे कळवलं आहे. पोलीस निरीक्षक दीपरत्न गायकवाड यांनी सार्वजनिक बांधकाम प्रकल्प विभागाच्या कार्यकर्त्या अभियंत्यांना कळवलेल्या पत्रात म्हटलंय की चाकण ते शिक्रापूर व कोरेगाव भीमा ते शिरूर या भागात सदर महामार्गावरील मोठमोठे खड्डे, सरफेस खरबडीत असणं, साईड पट्ट्या नादुरुस्त, अरुंद रस्ते यामुळे महामार्ग सदर वाहन चालवण्यासाठी धोकादायक होऊन भयंकर अपघात होऊन अनेकांना प्राण गमवावे लागले आहेत. अनेक प्रवाशांना शारीरिक अपंगत्व आलेलं आहे. नियमांप्रमाणे रस्ते तयार होत नाहीत तोपर्यंत सदर रस्त्यांवरील वाहतूक बंद ठेवावी. सदर रस्त्यावर झालेल्या अपघातांमध्ये संबंधित अधिकाऱ्यांवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा, पदाचा दुरुपयोग, निष्काळजीपणा असे गुन्हे दाखल करावेत. यासाठी 4/11/2025 पासून शिक्रापूर चाकण शिक्रापूर शिरूर रोडवरील खड्ड्यात उपोषण आंदोलन करणार आहोत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.